नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची एक नवीन योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 रुपये थेट या ठिकाणी जमा होणार आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणकारी आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्याने या ठिकाणी जे आहेत पावले उचललेली आहेत. आता शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न या ठिकाणी वाढू शकतात. आता नॅचरल फार्मिंग इन्सेंटिव्ह, केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणकारांसाठी आणि त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्याने नवनवीन पावले उचलत आहेत. आता शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढू शकते. यावेळी सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान जे आहे या ठिकाणी देण्याचा आता ठरवलेला आहे. एक मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. यावेळी सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्यासाठी नैसर्गिक शेतीला चालना देण्याचे नियोजन केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी प्रेरित करीत आहेत. सरकारने या दिशेने एक पाऊल उचलण्याची योजना आखली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 25 ते 30 हजार रुपयापर्यंत या ठिकाणी प्रोत्साहन अनुदान दिलं जाऊ शकतं. हे पाऊल शेतकऱ्यांसाठी आर्थिक प्रोत्साहन म्हणूनच या ठिकाणी करेल. केंद्र सरकारने नॅचरल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगला मान्यता देण्याचे संदेश दिले आहेत. हा प्रकल्प देशातील 7.5 लाख हेक्टर जमिनीवर राबवण्यात येणार आहे. या मिशनसाठी अंदाजे 2500 कोटी रुपये एवढा खर्च केला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. या योजनेअंतर्गत सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत सरकार थेट बँक खात्यात प्रोत्साहन पाठवेल, ज्यामुळे भ्रष्टाचार, मध्यस्थांची गरज राहणार नाही. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरित DBTद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, ज्यामुळे त्यांना तात्काळ लाभ मिळतील. या योजनेअंतर्गत सुमारे 15,000 गावांना या योजनेचा लाभ दिला जाणार असल्याचे या ठिकाणी म्हटलं जातं आहे. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय संशोधन या मंत्राने शेतकऱ्यांचे कल्याण शक्य आहे, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलेला आहे. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सर्व उपाययोजना कराव्यात आणि त्यांना सर्वतोपरी मदत करावे, असं या ठिकाणी सरकारचं नेहमीच भर आहे. नैसर्गिक शेतीला चालना देण्याने शेतकरी केवळ आर्थिक दृष्टिकोनातूनच बळकट होणार नाही, तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातूनही एक सकारात्मक पाऊल या ठिकाणी ठरू शकल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या उपक्रमाअंतर्गत नैसर्गिक शेतकरी नैसर्गिक शेतीकडे आकर्षित होऊ शकतात आणि कारण त्यात रासायनिक खते, कीटकनाशकांचा वापरसुद्धा कमी केला जाऊ शकतो आणि ज्यामुळे पर्यावरण संरक्षणातही या ठिकाणी मदत होईल. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीची जाणीव करून देणे आणि त्यांना आर्थिक लाभ मिळवून देणे हा असणार आहे. आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांना जे आहेत 15,000 ते 20,000 रुपयेपर्यंत या ठिकाणी प्रोत्साहन अनुदान दिलं जाणार आहे. यासाठी आता लवकरच जे आहे ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत. तुम्ही जर शेतकरी असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की शेतीविषयी नवनवीन अपडेट्स आपण या चॅनलवर आणत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.